नारळाच्या झाडाला अमृताचा झरा, भास्कर पाटलांचं नाव घेते मंगळसूत्रातला हिरा.
भारत माझा देश आहे. भारत देशामध्ये महाराष्ट्र राज्य आहे. रा महाराष्ट्र राज्यामध्ये नाशिक जिल्हा आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये पळसे गाव आहे. पळसे गावामध्ये हरिकुंज बंगलं आहे. पलंगावरती गा त्याच्यामध्ये पलंग आहे. पलंगावरती गादी आहे. गादीवरती बशी आहे आणि दगडू पाटलांचं नाव घेते काय वारीच्या दिवशी.
डोक्यावर औदुंबराची सावली, नामदेवरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. वारकरी वारकरी संप्रदायाची शान, नामदेवरावांचं नाव घेते विण्याचा मान, विण्याला आहे मान, असं आहे काहीतरी.
वाट्या सासरा आणि माहेर, सुभाष पाटलांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
नाग नागिनी नदीच्या किनारी नाग नागिनींची वस्ती, भास्कर पाटलांचं नाव घेते त्यांना आयुष्य मिळो जास्ती.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या म्हणजे सासर माहेरीची खून, दगडू पाटलांचं नाव घेते केरू पाटलांची सून.
मुंबादेवी कलकत्त्याची कालिका, उत्तमरावांचं नाव घेते पाटेकरांची बालिका.
ला वाहते बेल, विष्णूला वाहते तुळस, मारुतीरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
च्या पिंडीवर टरबुजाची फोड, नामदेवराव दिसतात गोड पण डोळे वासाची भलतीच खोड.
सागरामध्ये पती पत्नीची नौका, दगडू पाटलांचं नाव घेते सर्वजण ऐका.
वांग मुंबईचा मसाला, बाळू पाटलांचं नाव घ्यायला अभिमान कशाला.
फुल उमराचं लेक कोणाची सासू आई बापाची सून कोणाची सासू सासऱ्याची, नाजूक केल्या पुऱ्या नाजूक केल्या पापड्या, भर भरलं रुखवात नेलं पाटला चाळी, पाटील म्हणतो नाव घे बाई नाव काय फुकाटचं हळदी कुंकवाचं, हळदी कुंकवाच्या वाट्या मानाच्या चिठ्ठ्या, मारुतीराव बसले जेवायला समायला लावलं तीनशे साठ. पूर्ण मोठं आहे पण मला पुढचं येईना बाई.
पवनाच्या बासरीला कशाचा सूर बाई, गेलं बाई माझं गेलं, जाऊ द्या. Sorry sorry.
माडीवर माडी तीन तोळ्याची माडी, माडीवर होते होता पलंग, पलंगावर होती गादी, गादी होती उशी, उशी होत बशी, बशीत होता कप, कपात होता चहा, चहात पडली माशी, मारुतीरावांनी धरली एकादशी. पुढचं काय धरली एकादशी. नाव धरते, मारुतीरावांचं नाव घेते मी धरते एकादशी. असं आहे.
च्या बासरीला पवनाचा सूर, दगडू पाटलांसाठी माहेर केलं दूर.
ताजमहालाची सावली, सुभाष पाटला जन्म देणारी धन्य ती माऊली.
पांडुरंगाच्या पांडुरंगाच्या मंदिराला सोन्याचा कळस, रमेशरावांचं नाव घ्यायचा मला नाही आळस.
संत श्रेष्ठ ज्ञानेश्वरांनी महाराष्ट्राला दिले योगदान, नामदेवरावांच्या कर्तृत्वाला मला नाही अभिमान, मला आहे अभिमान.
गरिबीची करू नये निंदा, श्रीमंतीचा करू नये ताठा, नामदेवरावांच्या सुखदुःखात माझा अर्धा वाटा. देवामध्ये श्रेष्ठ गजानन महारा भक्तामध्ये हनुमंत, नामदेवरावांसारखा पती मिळाला मी आहे भाग्यवंत. गायन, वादन, नृ नृत्य या तीन कला म्हणतात संगीत, नामदेवरावांच्या सहवासात बहरून दे संसाराचे गीत. महाराष्ट्राचे आराध्य दैवत पांडुरंगाचा पांडुरंग, नामदेवरावांच्या संसारात मी आहे दंग. निळ्या निळ्या आभाळात उडते पाखरांचा थवा, नामदेवरावांसारखा पती मला जन्मजन्मी हवा.